भिवंडी तालुक्यातील दापोडे गाव येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये ध्वजारोहण कार्यक्रम करून संपन्न करण्यात आला. यावेळी विद्यमान सरपंच विजय गोपीनाथ पाटील यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण कार्यक्रम करण्यात आले. त्यानंतर पुढील सत्कार सन्मान कार्यक्रमाचे अध्यक्ष दत्ता दशरथ पाटील यांनी स्वीकारले. यावेळी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा देखील आयोजित करण्यात आला होता. त्यासोबतच पहिली ते आठवीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गौरवार्थ सोहळा देखील ग्रामपंचायत कमिटीच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित मान्यवरांनी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव पार पाडला. त्यासोबतच विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत दापोडे विद्यमान सरपंच विजय गोपीनाथ पाटील, उपसरपंच दत्ता दशरथ पाटील, ग्रामपंचायतीचे सदस्य मोहन सुकीर पाटील, सदस्य विकी चंद्रकांत पाटील, सदस्या श्रीमती संध्या गणेश पाटील, सदस्या कविता संतोष पाटील यांनी मोलाची कामगिरी केली. जिल्हा परिषद शाळेच्या वतीने मुख्याध्यापक धनश्री मॅडम यांनी चांगले असे नियोजन केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रामपंचायत वरिष्ठ लिपिक दुर्वम पाटील व सुषमा आढाव मॅडम यांनी केले. यावेळी दापोडे गावातील माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, महिला मंडळ व कार्यकर्त्या, वीर तानाजी क्रीडा मंडळ पदाधिकारी, सदस्य, शिक्षकवृंद, विद्यार्थी, पालक उपस्थित राहून नियोजनाबद्दल यशस्वी कार्यक्रमाची सांगता केली आहे. यावेळी मोठ्या जल्लोषाने हा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून संपन्न झाला. यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
दत्ता पाटील सर, त्यानंतर ग्रामपंचायत सर्व सदस्य व सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी मित्र, ग्रामपंचायत ग्रामस्थ मंडळी, सर्वांना पुन्हा एक माझा नमस्कार. माली सरांविषयी बोलायचं झालं तर रवींद्र माली सर एक शिक्षकच नाही तर एक कलाकार आहे. दापोली शाळेमध्ये जेव्हा त्यांचा आमचा एकत्र आम्ही आल्यानंतर माली सर आपल्या शैक्षणिक कार्याबरोबरच विद्यार्थ्यांना तर ते शिकवतातच, परंतु शाळेमध्ये कोणतीही अडचण असेल, वायरमॅन काही लाईट गेली, माली सरांच्या खिशामध्ये टेस्टर असेल, पकड असेल, प्लंबरचं काम सुद्धा ते करायचे. एखादा दरवाजा निखळला, त्याचे स्क्रू लावायचं काम सुद्धा ते करायचे. म्हणजे अशा प्रकारे प्रत्येक काम ते चांगल्या प्रकारे करायचे. एवढंच नाही तर मी मुख्याध्यापक असताना जेव्हा ते माझे सहकारी मित्र होते, तेव्हा त्यांनी संपूर्ण आर्थिक व्यवहार हा मी विश्वासाने त्यांच्याकडे सोपवला आणि त्यांनी विश्वासाने संपूर्ण आर्थिक व्यवहार पूर्णपणे पार पाडला. ऑडिट असो, कागदपत्र तयार करणं असो, शाळेतील काही साहित्याची खरेदी करायची असो, या सर्व कामामध्ये त्यांनी मला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि माझा उजवा हात म्हणून त्यांनी काम केलं. अशा यशस्वी माली सरांना पुढील आयुष्यात मी माझ्यातर्फे फार फार शुभेच्छा देतो. जय हिंद.
अभिमान एक माळी सरांचा मित्र आणि आई म्हणून मला आहे आणि मी त्यानिमित्ताने ग्रामपंचायतीला आणि सरपंच, उपसरपंच आणि विद्यमान सदस्यांना मी धन्यवाद देईन की त्यांनी माळी सरांचा या ठिकाणी सत्कार केला. तर आता शिक्षक या जीवनामध्ये, तुमच्या आमच्यामध्ये जीवनामध्ये जर गुरु आला नाही तर तुमचं जीवन हे एक वेगळ्या दिशेला जाऊ शकतं, परंतु शिक्षकांमुळे तुमच्या जीवनाला एक चांगली दिशा प्राप्त होते. आणि माळी सरांनी 2017 पासून तर आतापर्यंत माळी सरांनी इथल्या विद्यार्थ्यांना, इथल्या शिक्षकांना आपल्या कामातून, आपल्या कर्तृत्वातून, कर्तव्यातून एक चांगली दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विशेष बाब अशी का कोणत्याही प्रकारच्या स्पर्धा असो, त्या स्पर्धांमध्ये माळी सर हिरिरीने सर्व विद्यार्थ्यांना भाग घ्यायला सांगतात, सर्व शिक्षकांना कामाला लावत आणि प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घेऊन ते विद्यार्थी यशस्वी करण्याची जबाबदारी त्यांनी समर्थपणे पाळलेली आहे. माळी सरांच्या संदर्भामध्ये बोलायचं, सहज आणि साधं जीवन जगत असताना आपल्या जीवनाला एक चांगल्या प्रकारची आकारणी देऊन आज ते यशस्वी जीवन जगत आहेत.
दिनांक 1 जून 2017 रोजी हजर झालो. सुरुवातीला बघितलं की ही शाळा कशी असेल, गाव कसं असेल, आपल्याला इथे काम करता येईल की नाही, आणि अनेक विचार मनात आले होते. आणि नंतर त्यावेळच्या श्रद्धा पाटील मॅडम इथे मुख्याध्यापक होत्या आणि त्यांनी मला हजर करून घेतलं आणि करण पाटील आपले सरपंच म्हणून होते. आणि त्या काळापासून जवळजवळ 2017 ते आज 2025 पर्यंत मी या शाळेत कार्यरत होतो. या शाळेबद्दल जर सांगायचं म्हटलं तर सर्व ग्रामस्थ अतिशय प्रेमळ आणि जिव्हाळ्याने सहकार्य करणारे. कोणतंही संकट असो न बघता सर्व ग्रामस्थ, जर काय अडचण आहे मला आम्हाला सांगा तुम्ही, तुमच्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी क्षणामध्ये दूर करणारे आणि शैक्षणिक प्रगतीला हातभार लावणारे सर्व असे ग्रामस्थ मला लाभले. त्यामुळेच इथे मला काम करण्यासाठी खूप खूप असा आनंद आणि उत्साह वाटत होता. या गावामध्ये मी जसं जसा शैक्षणिक कामाला सुरुवात केली तसं एक एक पैलू उघडत गेला, एक एक हिरांना वेगळीच एक चमक निर्माण होऊ लागली. या शाळेत कोणतीही अडचण आली, नळाला पाणी आलं नाही किंवा शाळा गळत असेल किंवा काही शाळेची सुधारणा करायचं असेल, आपण जर ग्रामपंचायतीकडे आपण जर फक्त मागणी केली आणि ग्रामपंचायत आणि सर्व सदस्य नेहमी तत्परतेने हजर असतात असायचे.
नक्कीच आज आपल्या 79वा स्वातंत्र्य दिन आहे. या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपल्या क्रांतीवीरांनी, अनेक वीरांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केलं, तेव्हा आज आपण स्वातंत्र्य झालो आहोत. आणि बोलता बोलता आज 79 वर्ष झालेले आहेत. आणि त्याच जोमाने जसं संपूर्ण भारतभर हा उत्सव मोठ्या आनंदाने आणि हर्षाने साजरा केला जातो, तसंच माझ्या दापोडे गावामध्ये आज अनेक वर्षापासून हा सोहळा अविरतपणे सुरू आहे. त्या सोहळ्याचं औचित्य साधून दरवर्षी दापोडे ग्रामपंचायतच्या वतीने प्रभात फेरीचं आयोजन केलं जाते. त्यानंतर दापोडे गावचे प्रथम नागरिक विद्यमान सरपंच सन्माननीय विजय पाटील साहेबांच्या शुभहस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम देखील मोठ्या उपस्थितीमध्ये, मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. त्यानंतर आम्ही आमच्या गावातील जिल्हा परिषद शाळेतील अंगणवाडी ते आठवी या विद्यार्थ्यांचा, ज्यांनी चालू 2024-25मध्ये घवघवीत यश संपादन करून प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाने जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले, त्यांचा विद्यार्थी गुणगौरव सोहळा देखील संपन्न केला. त्यानंतर बरेच वर्षापासून आमच्या गावातील अनेक विद्यार्थी इयत्ता 10वी, इयत्ता 12वी, इयत्ता 15वी व इतर क्षेत्रामध्ये डॉक्टर, वकील आणि क्रीडा क्षेत्रामध्ये देखील नाविन्यपूर्ण काम करत असतात. त्यांचं देखील आमच्या ग्रामपंचायत समितीच्या वतीने नुकतंच सन्मान झालेला आहे. या कार्यक्रमानिमित्ताने गावातील अनेक लोक यामध्ये भाग घेत असतात. त्यामध्ये आमच्या वीर तानाजी क्रीडा मंडळ, त्यानंतर महादेवी महिला मंडळ, गावदेवी महिला मंडळ व आमच्या ग्रामस्थ मंडळ हे भाग घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. या कार्यक्रमाचं आयोजन ग्रामपंचायतच्या वतीने व जिल्हा परिषदच्या वतीने दरवर्षी केलं जातं. आणि खरोखरच ग्रामपंचायत याचं औचित्य साधून आज आम्ही जो ग्रामपंचायतीचा सन 2025चा 25-26चा दिव्यांग निधी लाभार्थी वाटप केला जातो, तो आम्ही जवळजवळ 15 दिव्यांग लाभार्थींना तो लाभार्थी वाटप देखील केलेला आहे. यामध्ये आमच्या शाळेचं गेल्या 6 वर्षापासून ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व शाळेचे कार्यक्रम ज्यांनी नियोजनबद्ध केलं, असे आमचे सेवानिवृत्त आमचे माली सर यांचा देखील सेवानिवृत्तीचा कार्यक्रम त्यांच्या परिवाराच्या समवेत मोठे आनंदाने साजरा झाला. आणि खरोखरच आज स्वातंत्र्य दिनाचाच कार्यक्रम नव्हे, दापोडे गावामध्ये कुठलाही सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि क्रीडा कार्यक्रम अशाच पद्धतीने मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यामध्ये एकमेव आमचा एक गाव एक मंडळ वीर तालुका क्रीडा मंडळ याचं मोठं योगदान आहे. मी पुनश्च सर्व दापोडे गावातील व आपल्या पूर्ण भारतभर नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.